तेच बाकी सर्व जे काही व्यासादी गुरु आहे, व्यासादी ऋषीमुनी आहे, ते काय होते? इंद्रादी देवतांचं गुरु होते. म्हणजे ह्याच गुरुमध्ये दोन्ही फरक आहे. म्हणजे समाजामध्ये लोकांना वाईट शिकवणारे सुद्धा गुरु म्हणतात, परंतु त्यांनी शिकवलेले तो शेवट जाणारा नाही, म्हणून त्या गुरुला महत्व नाही. परंतु खऱ्या अर्थानं ह्या जीवनामध्ये ह्या जीवनाला अर्थ याचा असेल तर आपल्याला सद्गुरूची शरण जावं लागतो, सद्गुरूची कृपा व्हावा लागतो, तर यहलोक आणि परलोक दोन्ही लोकांमध्ये सुखप्राप्ती होतो. कारण एकमेव अशी गुरु आहे, ते कालही आहे, आज आणि उद्याही राहणार ते गुरु आहे. गुरु काल होते उद्या राहिले असं म्हणता येणार नाही. गुरु गुरुच आहे. गुरु कुठल्याही काळामध्ये बांधून नाही. म्हणूनच आपण म्हणतो ना, एकदा गुरु झाले तर त्याला आपण माजी गुरु म्हणता येते का? माजी गुरु कोणी म्हणतो का?